जागृती हायस्कूलच्या बुद्धिबळ स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. कैलासवासी डॉक्टर एस एस घाळी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजन. अथर्व बुटे, सागरिका सूर्यवंशी, संदीप भुसुरी, सेजल पाटील विजयी.
गडहिंग्लज येथील जागृती हायस्कूलमध्ये कै. डॉ. एस. एस. घाळी यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त आणि जागतिक बुद्धिबळ दिनाचं औचित्य साधून शाळा अंतर्गत बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर घाळी सांस्कृतिक सभागृहात भरलेल्या या स्पर्धेत लहान आणि मोठ्या गटात एकूण एकशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी स्वागत प्रवीण पाटील यांनी केलं, तर स्पर्धा प्रमुख संपत सावंत यांनी स्पर्धेची माहिती दिली. कार्यक्रमाचं उद्घाटन स्वर्गीय डॉक्टर एस एस घाळी यांच्या प्रतिमेचं पूजन आणि बुद्धिबळ पटपूजनाने करण्यात आलं. मुख्याध्यापक श्रीरंग तांबे यांनी डॉक्टर घाळी यांच्या कार्याचा गौरव करत सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. जागतिक बुद्धिबळ दिनाचं महत्त्व क्रीडा शिक्षक संपत सावंत यांनी विशद केलं. लहान गटात अथर्व बुटे, सागरिका सूर्यवंशी यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर मोठ्या गटात संदीप भुसुरी आणि सेजल पाटील विजयी ठरले. विजेत्या स्पर्धकांचा सत्कार मुख्याध्यापक श्रीरंग तांबे, अनिल मसाळे, महंतेश दड्डी, राष्ट्रीय धावपटू ममता पाटील आणि प्राध्यापक संकेत बेल्लद, प्राध्यापक विकास अतिग्रे आणि प्राध्यापक दयानंद ग्वाडी यांच्या हस्ते करण्यात आला. स्पर्धेचं परीक्षण प्रवीण पाटील आणि संपत सावंत यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन समीक्षा मोरे हिनं तर आभार प्रदर्शन सुभाष टिप यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.